घटनात्मक पदावर राहून एका समाजाबाबत आकस बाळगणारे मंत्री छगन भुजबळ यांची हकालपट्टी करा अशी मागणी मराठा क्रांती मोर्चानं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. भुजबळ मंत्रिपदाच्या गोपनीयतेचा भंग करत असून जातीयवादी पद्धतीनं ते आंदोलनाला पाठिंबा देत असल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चानं केलेला आहे. आपण बघतोय मराठा क्रांती मोर्चा ही आता भुजबळांच्या विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. छगन भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी मराठा क्रांती मोर्चानं केलेली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपणाला सकल मराठा समाज म्हणून एवढीच विनंती करतो की जो मंत्री संविधानिक पदावरती बसून जो संविधान पदाच्या शपथ घेतो, कुठल्याही समाजाविषयी आकस निर्माण करणार नाही आणि तोच मंत्री जर महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करत असेल आणि जर मराठा समाजाला सतत टार्गेट करत असेल, मराठा समाजाच्या मागण्याला विरोध करत असेल, तर अशा मंत्र्याला त्या संविधानिक पदावरती राहण्याचा अधिकार नाही.